राकेश आणि त्याची बायको दोघेही शहरात राहत होते. राकेश एक गरीब घरातील मुलगा होता, तर त्याची बायको ही श्रीमंत घरातील होती. त्यांचा संसार अगदी चांगला चालला होता. परंतु तेव्हा अचानक राकेशच्या वडिलांचा फोन येतो. एवढ्या रात्रीचा ते फोन कधी करतच नाही. हे पाहून राकेशला खूप धक्का बसतो. अचानक वडिलांचा फोन आलेला पाहून राकेशला थोडं वेगळंच वाटतं. त्याने लगेच फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो बाबा, कसे आहात? पण वडिलांचा आवाज ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लगेच गायब झाला. वडील म्हणाले, राकेश, मला इथून घेऊन जा. मी इथे राहू शकत नाही. वडिलांचा आवाज थरथरत होता. असं वाटत होतं की तो खूप दिवसांपासून रडत होता. राकेशचा चेहरा एकदम उतरला आणि तो म्हणाला, काय झालं बाबा, सगळं ठीक आहे ना? नाही रे बाळा, तुझी वहिनी मला नीट जेवू देत नाही आणि तुझा भाऊ तर कालच माझ्यावर हात उचलत होता. माझी तब्येतही बरी नाही आहे. मी इथे अजून एक दिवसही राहू शकत नाही. कृपा करून मला इथून घेऊन जा बेटा, मला हा स त्रास सहन होत नाही आहे. असं म्हणत तो रडत होता. हे ऐकून राकेश हादरला आणि म्हणाला, बाबा, हे काय म्हणताय? दादा, वहिनी असं करू शकतात? बाळा, मी खरंच सांगतोय, मला इथे अजून एक दिवसही राहायचं नाही. हे ऐकून राकेशच्या हातातून चमचा पडला. बाजूला उभ्या असलेल्या प्रियाने त्याचा उतरलेला चेहरा पाहिला आणि घाबरून म्हणाली, काय झालं राकेश, इतका अस्वस्थ का दिसतोयस? राकेशने फोन एकीकडे ठेवला आणि हळू आवाजात म्हणाला, बाबांचा फोन आला होता. ते म्हणाले दादा आणि वहिनी त्यांना खूप त्रास देत आहेत. हे ऐकून प्रियाच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती म्हणाली, मग तू काय म्हणालास? राकेश हळू आवाजात म्हणाला, आता काहीच नाही बोललो, पण जर बा खरंच बाबा अडचणीत असतील तर मला काहीतरी करावं लागेल. त्याचे वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच प्रियाने लगेच त्याचा फोन हिसकावून घेतला आणि कठोर स्वरात म्हणाला, हे बघ राकेश, थोडं डोकं स्थिर ठेवून बघ. आपण दोघं इथे किती छान आपलं आयुष्य जगतोय. तुला माहीत आहे का, एकदा तुझे बाबा इथे आले तर सगळी पंचायत होईल. तुला कळत नाही का म्हातारी माणसं किती हट्टी असतात? राकेश म्हणाला, पण ते माझे वडील आहेत प्रिया, आणि मी तुझा नवरा आहे. राकेश, हे विसरू नकोस की या घरात कोणाचं काय स्थान आहे. जर तू तुझ्या बाबांना इथे आणायचं ठरवलंस तर मी हे घर सोडून जाईन. प्रियाच्या शब्दांनी राकेश आतून थरथर कापू लागला. काही क्षण तो काहीच म्हणू शकला नाही. एका बाजूला त्याचे वृद्ध वडील होते, ज्यांना खरंच आधाराची गरज होती, आणि दुसऱ्या बाजूला त्याची बायको होती, ज्याच्याशिवाय ज्याशिवाय त्याचा ऐश्वर्य ऐश्वर्याचं जग अपूर्णच होतं. आता तुला पूर्ण निर्णय घ्यायचा आहे, असं राकेशच्या प्रियाच्या आवाजात एकदम धमकी होती. शेवटी राकेशने एक दीर्घ श्वास घेतला आणि वडिलांना कारण सांगत म्हणाला, बाबा, मी सध्या शहराबाहेर आहे. घरी परतल्यावर तुमच्याशी बोलतो. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. पण मनात विचारांची खळबळ माजली होती. तरीही त्याला बायकोसमोर हसावं लागलं, कारण आज त्यांचा लग्नाचा पहिला वाढदिवस होता.
कुठल्याही कारणामुळे प्रियाला त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात अडथळा येऊ नये असं त्याला वाटत होतं. नको होता. राकेशचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं, कारण प्रिया त्याच्या आयुष्यात आली होती. तो आधी एक साधा अकाउंटंट असिस्टंट म्हणून काम करत होता, पण आज तो एका मोठ्या कंपनीचा फायनान्स डायरेक्टर होता. त्याचा पगार पाच पटीने वाढला होता. त्याच्याकडे एक दमदार गाडी होती आणि प्रियाच्या वडिलांनी दिलेलं मोठं घर होतंच. पूर्वी जे लोक त्याला दुर्लक्ष करत होते तेच आज आता त्याच्या मागे फिरत होते. लग्नानंतर तो साधा माणूस राहिला नव्हता. एक श्रीमंत कुटुंबाचा जावई झाला होता. पण त्याला काय माहीत होतं की ही सगळी श्रीमंती म्हणजे एखादं स्वप्न असतं. लग्नाच्या पहिल्या रात्रीच प्रियाने स्पष्ट सांगितलं होतं की आयुष्यात मी दुसऱ्याला सहन करणार नाही, मग तुझं तुझा वडील असला तरीही. तेव्हा राकेशने तिला फार गांभीर्याने घेतलं नव्हतं. त्याला वाटलं होतं की तिला फक्त थोडी प्रायव्हसी हवी आहे म्हणून बोलते. पण हळूहळू हे वाक्य तिच्या आयुष्याची साखळी बनलं. राकेशला आता प्रश्न पडला की बाबांना आता कुठे ठेवायचं? खरं तर त्याला वाटत होतं की त्याचे वडील त्याच्याजवळ असावेत, पण यासाठी प्रियाने आधीच स्पष्ट शब्दात नकार दिला होता. मग त्याने बाबांना जवळपास कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी ठेवायचा निर्णय घेतला, पण प्रियाने यासाठीही विरोध केला. शेवटी त्याला नाईलाज झाला आणि त्याने वडिलांना पुन्हा मोठ्या भावाकडे पाठवलं. लग्नानंतर त्यांचं आयुष्य इतकं बदललं की तो स्वतःलाच ओळखू शकत नव्हता. प्रिया त्याच्यासाठी एक सुंदर स्वप्न होती, पण प्रत्यक्षात ती त्याची मालकीण होती आणि तो तिचा गुलाम. त्याने काय खायचं, काय घालायचं, कोणाला भेटायचं हे सगळं ती ठरवायची. त्याच्या बदली त्याला हवं ते श्रीमंत आयुष्य मिळायचं म्हणून तो गप्प राहायचा. त्याला त्याच्या प्रेमावर काही शंका नव्हती, पण खरं तर ते प्रेम नव्हतं, एक किसमची कैद होती. कारण तो बायकोच्या आवडीप्रमाणे जगत होता. स्वतःची कुठली इच्छा त्याच्याकडे राहिलेलीच नव्हती. काळ पुढे सरकत गेला आणि राकेश या सगळ्याचा अधीर झाला. त्याचे वडील मोहनराव त्याला कधी कधी फोन करायचे, पण राकेश काही ना काही कारण सांगून बोलणं टाळायचा. त्याला माहीत होतं की बाबा खूप त्रास सहन करत आहेत, पण तो काहीच करू शकत नव्हता. मग त्यानंतर पुन्हा आज त्यांच्या बाबांनी त्याला फोन केला होता. ते खूप हवालदिल झाले होते. त्यांना त्यांच्या मोठ्या भावाकडे राहायचं नव्हतं, पण इकडे प्रियामुळे राकेशकडे काही हा करता येत नव्हतं. म्हणून त्याने गप्प बसून फोन ठेवला. दोन तीन दिवस झाले त्याने वडिलांना फोनच केला नाही. त्याला वाटलं सगळं आपोआप ठीक होईल, पण मनात खळबळ सुरूच होती. मग तीन चार दिवसांनी संध्याकाळी दारावर जोरात ठकठक झाली. राकेशने खिडकीतून डोकावून पाहिलं. समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. दारात त्याचे बाबा उभे होते. त्यांच्या डोळ्यात दुःख स्पष्ट दिसत होतं. ते थरथरत्या आवाजात म्हणाले, राकेश बाळा, दरवाजा उघड, तुला भेटायचे मला. हे ऐकून राकेशचा श्वास अडकला. ज्यांना त्याने नेहमी कणखर पाहिले होते ते वडील आज इतके तुटलेले, निराधार दिसत होते. तो दरवाजा उघडणार होता तसतशी प्रिया वेगाने त्याच्या जवळ आली आणि त्याच्या हातात हातावर हात ठेवून रागाने म्हणाली, राकेश, काय झालं? दरवाजात कोण आहे? राकेश हळू आवाजात म्हणाला, माझे बाबा आहेत. यावर प्रिया संतापून म्हणाली, कशाला आलाय तुझा बाप इथे?
राकेश हतबल होऊन म्हणाला. प्रिया, ते माझे वडील आहेत. कुठे जातील? जिथून आले तिथे परत जावेत. प्रिया झटक्यात बोलली. तिचे बोलणे ऐकून राकेशच्या ओठांवर शब्दच थांबले. तो आला नाही आला नाही म्हणत तो थोडा अडखळत बोलला, पण ते माझे वडील आहेत, माझी थोडी तरी जबाबदारी आहे. पण तो अगदीच बेबस होता, कारण प्रिया नेहमी त्याच्या निर्णयावर राहायची. ती म्हणाली, राकेश, तू त्यांना सांभाळण्याचा काहीतरी ठेका घेतलाय का? तुझे भाऊ भाऊजाई आहेत ना, तेच त्यांची काळजी घेतील. तू त्यांना कधीही दरवाजा उघडू नकोस. दरवाजातून बाजूला हो. थोड्या वेळात ते आपोआप निघून जातील. प्रिया हुकुमी आवाजात फरमान सोडलं. राकेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. समोर उभा होता तो बाप, ज्याने त्याला हाती फोड पडल्यासारखं जपून ठेवलं होतं, ज्याच्यासाठी त्याने आपलं आयुष्य सगळं आनंद आणि सुख त्यागलं होतं. आणि मग ती बायको उभी होती, जिने सगळं दिलं होतं, पण जिच्या मर्जीवर. राकेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने दरवाजातून बाहेर पाहिलं तर त्याचे वडील अजूनही दरवाजा उघडला जाईल असं वाटून उभे होते. थंडीने सगळं थरथरत होतं. रात्र झाली. आकाशात मेघ गडगडू लागले आणि जोरजोरात पाऊस पडू लागला. राकेशचा जीव थरथरायला लागला. त्याचं लक्ष खिडकीकडे गेलं. त्याने थोडा पडदा सरकवून पाहिलं तर त्याचे बाबा पावसात भिजत होते. भिंतीला टेकून बसले होते. त्याने पटकन पडदा सरकवून अंथरुणावर जाऊन छताकडे बघत पडला. त्याला खूप वाईट वाटत होतं की तो घरात तो आरामात झोपलेला होता आणि त्याचा बाबा पावसात भिजत होते. यासाठी तो काहीच करू शकत नव्हता. राकेशचा श्वास वाढू लागला. तो वळून प्रियाकडे पाहिलं. ती मात्र शांतपणे झोपली होती. जणू काही काहीच झालं नाही. आता राकेशला हे सगळं सहन झालं नाही. तो उठला आणि पुन्हा खिडकीतून बाहेर पाहू लागला. त्याचे बाबा अजूनही तिथेच भिंतीला टेकून बसले होते. बस आता पुरे, तो मनात म्हणाला आणि पटकन दरवाजाकडे गेला. पण तिथे पोहोचता त्याने पाहिलं की प्रियाने झोपण्याआधी दरवाजाला कुलूप लावलेलं होतं. राकेश चिडून प्रियाकडे गेला आणि तिला झोपेतून उठवलं. उठत म्हणाले प्रिया, काय रे राकेश, झोपू दे ना. प्रियाने डोळे न उघडताच तोंड कुस्करत उत्तर दिलं. चावी दे. राकेश थांबून म्हणाला. काय चावी? भाऊ, काही मिळणार नाही. प्रियाने ठामपणे नकार दिला आणि पुढे म्हणाली, हे घर तुझ्या बापासाठी नाही. राकेश म्हणाला, अरे प्रिया, खूप रात्र झालीये, बाहेर पाऊस पडतोय. त्यांना आजची रात्र इथेच राहू दे. उद्या सकाळी निघून जातील. तू काळजी करू नकोस. त्याने चावी घ्यायला उशीखाली हात घातला, पण प्रियाने त्याचा हात जोरात झटकला. उशीखालील चावी प्रियाने घट्ट मुठीत पकडली आणि रागाने ओरडली, तुला चावी अजिबात मिळणार नाही. आता राकेशचा सं संयम संपून गेला. त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि जोरात ओढा दिला. मग तिच्या हातातून चावी खाली पडली. राकेशने ती पटकन उचलली आणि दरवाजाकडे धावत गेला. थांब राकेश, मी सांगते ना, थांब. प्रिया मोठ्याने ओरडली. पण राकेश काही ऐकायला तयार नव्हता. त्याला आता कोणाचीही पर्वा नव्हती. त्याने पटकन दरवाजा उघडला आणि बाहेर पळाला. पण बाहेर पाऊल टाकताच जे समोर दिसलं ते पाहून त्याचा श्वास थांबला. त्याचे बाबा जमिनीवर बेशुद्ध पडले होते. बाबा, तो मोठ्याने ओरडला. बाबा, काय झालं? डोळे उघडा ना. त्याच्या बाबांनी काहीच हालचाल केली नाही. पाठीमागे प्रिया उभी होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाच पश्चाताप दिसत नव्हता. पाठीमागे उभी असलेली प्रिया कडवट आवाजात म्हणाली, किती नाटक करशील रे म्हाताऱ्या?
घेऊन जा ना त्यांना कुठेही, पण ते मला इथे नकोत. राकेश तिला रागाने पाहून म्हणाला, प्रिया, आता एक शब्दही बोलू नकोस. त्याने तिथल्या शेजाऱ्यांची मदत घेऊन लगेच बाबांना हॉस्पिटलमध्ये नेले. रात्रीच्या अंधारात डॉक्टर धावपळ करू लागले. राकेशच्या डोळ्यातून अखंड पाणी वाहत होते. त्याने डॉक्टरांचा हात धरून विचारले, डॉक्टर, माझ्या बाबांना काही होणार तर नाही ना? ते म्हणाले, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही त्यांना वेळेवर घेऊन आलात, त्यामुळे त्यांच्यावर लवकरच उपचार करता आले. काळजी करू नका. राकेश बाबाजवळ बसून होता. काही तासांनी मोहनरावांना शुद्ध आली. त्यांनी डोळे उघडले आणि आपल्या मुलाला पाहून त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. बाळा, तू आलास. एवढंच बोलून त्यांनी त्यांचा हात घट्ट पकडला. राकेशच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. बाबा, आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. तेवढ्यात दार उघडून प्रिया आत आली आणि तिच्या चेहऱ्यावर अजिबात पश्चाताप दिसत नव्हता. ती मोठ्या आवाजात म्हणाली, राकेश, डॉक्टर्सने काय सांगितलं? किती दिवस ठेवणार आहेस तू त्या बाबांना इथे? मग नंतर काय करणार आहेस त्यांचं? राकेश म्हणाला, म्हणजे काय करणार? माझ्या बाबांना माझ्यासोबतच ठेवणार आहे. त्यांच्या बोलण्यावर प्रिया संतापली. राकेश, एक गोष्ट लक्षात ठेव, हा म्हातारा माणूस मला माझ्या घरात नको आहे आणि तुला या घरात राहायचं असेल तर माझ्या नियमांनुसार राहावं लागेल. तिच्या या बोलण्याने राकेशच्या मनाला ठेच बसली आणि त्याच्या डोळ्यांतील डोळ्यांतली भीती निघून गेली. तो उठून उभा राहिला. प्रिया, हे घर तुझं आहे तर तुझं असू देत, पण ह्या माणसाशिवाय मला आता माझ्या आयुष्यात काहीही नको आहे. त्यामुळे आता मी इथून माझ्या बाबांना घेऊन कायमचा निघून जाईन. प्रिया खूप रागावली आणि म्हणाली, राकेश, मी तुझ्यावर किती खर्च केला आहे तुला माहीत आहे ना? तुझ्या सगळ्या आशारामाचे काय? राकेश हसला आणि म्हणाला, तुझ्या त्या श्रीमंतीपेक्षा मला माझ्या बाबांची सोबत असणं लाखपट जास्त मौल्यवान आहे. ती रात्र हॉस्पिटलमध्ये घालवली. दुसऱ्या दिवशी त्याने तडक आपल्या कंपनीत राजीनामा दिला. काही दिवसांतच त्याने जुन्या मित्राच्या मदतीने एक छोटीशी फायनान्स कन्सल कन्सल्टन्सी फर्म सुरू केले. पगार कमी होता, पण आत्मसन्मान होता. तो दिवस ऑफिसमध्ये काम करत असे आणि रात्री बाबांसोबत एका भाड्याच्या छोट्या फ्लॅटमध्ये राहत असे. हळूहळू त्याच्या मेहनतीचा दर शहरात वाढू लागला. त्याच्या प्रामाणिकपणाला आणि कामाला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. काही महिन्यांतच त्याने स्वतःचा छोटा फ्लॅट घेतला, जो प्रिया किंवा तिच्या बापाच्या नावावर नव्हता, तर फक्त राकेश मोहनराव देशमुख यांच्या नावावर होता. प्रियाची कंपनी काही गैरव्यवहारांमुळे बंद पडली. तिच्या वडिलांवरही चौकशी सुरू झाली. श्रीमंती, ओळख, सगळं काही एका क्षणात संपलं. एके दिवशी राकेशच्या नवीन ऑफिसच्या बाहेर एक ओळखीचा आवाज आला, राकेश. तो मागे वळला तर प्रिया उभी होती. तिचा अंदाज खूपच वेगळा दिसत होता.
केस विस्कटलेले, डोळे सुजलेले, चेहरा उतरलेला. ती थरथर आवाजात म्हणाली, राकेश, मला माफ कर. मी मोठी चूक केली. मला वाटत होतं पैसा हा सगळं काही असते, पण माणुसकीची खरं मोल उशिरा कळलं. राकेश काही बोलला नाही, फक्त शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. त्याला तिच्या डोळ्यात खरी भीती आणि पश्चाताप दिसत होता. तसतशी आतून मोहनराव बाहेर आले. प्रिया लगेच त्यांच्या पाया पायावर डोकं ठेवून म्हणाली, बाबा, मला माफ करा. मी तुमच्यासोबत खूप वाईट वागत होते, खूप काही बोलले. प्लीज मला माफ करशील ना? मला एक संधी दे ना. मोहनरावांनी त्यांचा थरथरता हात तिच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, मुली, माणसाला जेव्हा त्याच्या चुका समजतात किंवा पश्चाताप होतो, तेव्हाच तर तो खरा मोठा होतो. राकेशने थोडा वेळ डोळे मिटले. त्याला आठवलं ते पावसात भिजणारा बाबा, बंद दरवाजा आणि आज त्या प्रियाच्या पश्चातापाचे अश्रू. मोहनराव त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, हळूच बाळा, माणसाने माफ करायला शिकायलाच हवं. आयुष्य नात्यांमुळे सुंदर बनतं. राकेशने दीर्घ श्वास घेतला आणि प्रियाच्या डोळ्यात पाहून म्हणाला, प्रिया, हे शेवटचं. पुन्हा कधी बाबांना त्रास दिलास तर मी तुला कधीच माफ करणार नाही. असं प्रिया रडून म्हणाली, नाही राकेश, यापुढे माझ्याकडून बाबांना कसलाही त्रास होणार नाही. मी वचन देते. त्या दिवसानंतर राकेशने मागे वळूनही पाहिलं नाही. तो त्याच्या बाबांसोबत आणि प्रियासोबत नव्या घरात राहायला लागला. त्याच्या त्या लहानशा घरात पैसा होता, हक्काचा स्वाभिमान होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेम होतं. आता प्रिया मनापासून मनापासून मोहनरावांची सेवा करू लागली. राकेश आपल्या मेहनतीने पुन्हा मोठा उद्योगपती झाला, पण त्याने कधीही त्याच्या बाबांचा हात सोडला नाही. कारण पैसा नशिबाने येतो, पण कुटुंब प्रेमाने कायम राहतो. येतो, पण माणुसकी स्वतःला जपायला हवीच ना, बरोबर आहे ना? तर माझ्या मित्रांनो, आजची ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.